नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकल्ले तेराशे क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार नऊशे, कमाल दर आहे चौदा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे तेरा हजार पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवकल्ले पाचशे पाच क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार सहाशे, कमाल दर आहे चौदा हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे तेरा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली. आवकल्ली एकशे वीस क्विंटल, किमान दर आहे दहा हजार चारशे, कमाल दर आहे सोळा हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे पंधरा हजार तीनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवकल्ली बेचाळीस क्विंटल, किमान दर आहे अठरा हजार पा पाचशे, कमाल दर आहे तेवीस हजार, सर्वसाधारण दर आहे वीस हजार सातशे पन्नास रुपये.